नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अक्षता कलश पालखी यात्रा सोहळा संपन्न. दत्तनगर व विठ्ठलनगर भागातील समस्त हिंदू भगिनी, सकल हिंदू भगिनी समाज यांच्या वतीने व सर्वांच्या सहकार्याने अक्षता कलश पालखी यात्रा संपन्न झाली. सदरची ही पालखी यात्रा इचलकरंजी येथील डेक्कन मिल मागे दत्त मंदिरपासून यात्रेस प्रारंभ होऊन हनुमान मंदिर येथे पालखीची सांगता झाली. प्रथम पालखीचे पूजन करून पालखी यात्रेस सुरुवात झाली. या पालखीचे माता भगिनी यांनी ठिकठिकाणी स्वागत केले. यावेळी श्रीराम भक्त, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
22 तारखेला श्री रामलल्लाचं विराजमान होणार आहे, तर त्या अनुषंगानं आपल्या भागामध्ये अक्षता कलश पालखी शोभायात्रा आम्ही नियोजन केलेलं आहे. तर या पालखी शोभा यात्रेचं नियोजन पूर्ण आपल्या दत्तनगर परिसरामधील सकल हिंदू समाज, सर्व भागातील सामाजिक सांस्कृतिक मंडळ, महिला मंडळ या सकल हिंदू समाजाच्या वतीनं या पालखीचं नियोजन केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने अत्यंत धार्मिक पद्धतीनं आणि अत्यंत शिस्त पद्धतीनं या भागातील या कलश यात्रा शोभेचं नियोजन केलेलं आहे. आणि यासाठी आपल्या सर्वांची या कामासाठी सर्वांचा प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल सर्व दत्तनगरवासीय, सकल हिंदू समाज या सर्वांचं मी आभार मानतो.
जय श्रीराम.